महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने आज मंगळवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. आरोग्य मित्रांना दरमहा 26,000 वेतन देण्यात यावे व किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता देण्यात यावा. वेतनात दरवर्षी 10% वाढ करण्यात यावी. सर्व आरोग्य मित्रांना आजारपणाच्या रजा, किरकोळ रजा, विशेष अधिकार रजा, सणाच्या सुट्ट्या 10 लागू कराव्यात. यासह अन्य मागण्यांना घेऊन हे बेमुदत आंदोलन करण्यात येत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, अशी भूमिका आरोग्य मित्रांनी घेतली आहे.
पगारवाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नाही घेतल्याशिवाय राहत नाही. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
मित्रांना दरमहा 26,000 वेतन इतके देण्यात किमान वेतन कायद्यानुसार देण्यात यावे. तसेच वेतनवाढ दरवर्षी 10% करण्यात यावी. सर्व आरोग्य मित्रांना आजारपणाच्या रजा, किरकोळ रजा, विशेष रजा व सणाच्या सुट्ट्या लागू कराव्यात. ॲप्रॉनऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावा. ESIC card जे लवकरात लवकर बनवून देण्यात यावे आणि कोविडसारख्या जागतिक महामारीत केलेल्या कामाचा मोबदला देण्यात यावा. तसेच आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे सन 2018पासून विना वेतन काम करीत आहेत, तर त्याचा मोबदला देण्यात यावा व.